मराठा कमिटी खरं म्हणजे त्यांना काही अधिकार नाही. ज्यावेळेला राज्याच्या दृष्टीने एवढे महत्त्वाचे निर्णय हे मंत्रिमंडळात चर्चा व्हायला पाहिजे, लोकांकडून मतं मागवायला पाहिजे की काय करायला पाहिजे. अरे तुम्ही ताबडतोब आणून तो जी आर देता, हां, त्याच्या पायाशी बसून सोडा सोडा उपोषण हे घ्या घ्या. आणि मग तो तिथून सांगतो हा पात्र शब्द सुद्धा काढून टाका. मुख्यमंत्री त्यावेळेला नागपूरला काय विचारलं त्यांना, काय तुम्ही अभ्यास केला त्याचा, काय विधी न्याय खात्याचे तुम्ही मंत्री होता हे विखे पाटील साहेब, त्यांना कल्पना आहे.
कोयत्याची भाषा केली काल अंबडच्या मेळाव्यात.
मग काय, हे बघा, एक तर आहे जी परिस्थिती त्या दरिंदेच्या तिथे बसल्यामुळे झाली होती, चार दिवस सगळं तिकडचं दक्षिण मुंबई बंद केली होती. खरं म्हणजे काय, कोर्टाने सांगितल्यानंतर दोन तासात पोलिसांनी साफ केली गोष्ट वेगळी, एक नरमपणा दाखवला पोलिसांनी सुद्धा. आणि परत त्यांना आता कोर्टाने सांगितलं की काढा ताबडतोब ताबडतोब हे मराठा कमिटी खरं म्हणजे त्यांना काही अधिकार नाही. ज्यावेळेला राज्याच्या दृष्टीने एवढे महत्त्वाचे निर्णय हे मंत्रिमंडळात चर्चा व्हायला पाहिजे, लोकांकडून मतं मागवायला पाहिजे की काय करायला पाहिजे. अरे तुम्ही ताबडतोब आणून तो जी आर देता, हां, त्याच्या पायाशी बसून सोडा सोडा उपोषण हे घ्या घ्या. आणि मग तो तिथून सांगतो हा पात्र शब्द सुद्धा काढून टाका. आणि मग ठीक आहे, नाही तुम्ही इथेच बसा, का तुमच्या लोकांना पाठवा आणि जी आर बदलून एक तासामध्ये बदलून आणता. मुख्यमंत्री त्यावेळेला नागपूरला काय विचारलं त्यांना, काय तुम्ही अभ्यास केला त्याचा, काय विधी न्याय खात्याचे तुम्ही मंत्री होता हे विखे पाटील साहेब, त्यांना कल्पना आहे की आपण प्रत्येक वेळेला पोलिसाची पात्र असेल तर भरती करा. तुम्हाला सुद्धा काय कॅमेरामन तुम्ही पात्र असेल तर नोकरी, पात्र हा शब्द प्रत्येक ठिकाणी आपण डॉक्टर व्हायचं आहे, पात्र आहे तर त्यांना परमिशन, पात्र हा शब्द काढून टाकला एक तासात. तरी आम्ही म्हटलं जाऊ द्या, हे कदाचित हे त्याला बाहेर काढण्यासाठी दबाव कुठे झाला असेल, तेही फार चुकीचं झालं, आम्ही तेही सांगतो. आणि मग कोर्टात गेलो. ठीक आहे, आम्हाला खात्री आहे, कारण तुम्ही दोन हायकोर्टाचे निर्णय डावलले, चार आयोगाचे निर्णय तुम्ही डावलले, आणि सुप्रीम कोर्टाचा ज्या निकाल येतो जो लॉ ऑफ the land आणि तो तो सुद्धा तुम्ही डावलला. आमची खात्री आहे आम्ही कोर्टात जिंकू. पण हे सगळं करत असताना पुन्हा एकदा या विखे साहेब तिकडे गेले त्या ओबीसींच्या जखमीवर मीठ चोळायला. अरे गेला ना तो, दिला ना तुम्ही त्याला ज्या, ठीक आहे ना, मग आता आम्ही तुमच्याशी नाही लढत, आम्ही कोर्टात मागतो ना हिशोब.
हा, काय कारण होतं? आणि मग इतर अनेक मोठे नेते विरोधी पक्षातले असं कदाचित त्यांच्या मनात येतं की आम्ही गेलो तर तुम्ही ताबडतोब आमच्यावर बोट दाखवता आणि मग तुमचे जे मराठा कमिटीचे जे कोण अध्यक्ष आहेत ते का वारंवार तिथे जातात? काय उत्तर त्यांना देणार? यांना जायचं कारणच नाही ना राव. आणि हे झाल्यामुळं अख्ख्या ओबीसी जो भाजपचा डी एन ए आहे त्याच्यावर परिणाम नाही होत. एकदा झालं, दोनदा झालं, सातत्यानं काय समजायचं ओबीसी घटकांनी? आणि मग तुम्ही भाजपमध्ये आहात तर भाजपची शक्ती वाढवणार सगळ्यांना बरोबर घेऊन की ओबीसीना दूर करून तुमची शक्ती वाढेल? मला बोलावं लागलं मग हे सगळं.